तुम्हाला माहिती आहे का, जर तुमचं रक्त जास्त घट्ट असेल तर तुम्हाला हार्ट अटॅक आणि स्ट्रोक होण्याचा धोका अनेक पटीने वाढलेला असतो. होय, हे अगदी बरोबर आहे. दाट किंवा घट्ट रक्त तुमच्या शरीरातील रक्तभिसरण हळू करू शकतो आणि त्यामुळे नसांमध्ये क्लॉट्स तयार होऊन अनेक धोकादायक समस्या निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, ब्लड थिनिंग याचा अर्थ असा नाही की तुमचं रक्त पाण्यासारखं पातळ हवं. याचा अर्थ असा होतो की रक्त संपूर्ण शरीरात मोकळेपणाने फिरावं आणि त्याचे क्लॉट्स बनण्याचा धोका किंवा ब्लॉकेज होण्याचा धोका कमी व्हावा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा सात गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या फक्त रक्त पातळ करून नसांमध्ये क्लॉट्स होण्याचा धोका कमी करतात. मित्रांनो, सर्वात आधी समजून घेऊया की रक्त पातळ ठेवणं का गरजेचं आहे. पहा, रक्त आपल्या नसांमधून चोवीस तास सतत वाहत असतं आणि जोपर्यंत सर्क्युलेशन चालू असतं तोपर्यंत आपल्या शरीरातील अवयवांना ऑक्सिजन आणि पोषण मिळत राहतं, त्यामुळे ते जिवंत राहतात. हे ब्लड वेसल्स म्हणजे नसा ज्या एखाद्या पाईपप्रमाणे आपल्या शरीरात काम करीत असतात. काही जाडसर असतात तर काही अगदी केसासारख्या पातळ नसा असतात. जर रक्त पातळ असेल तर अशा पाईपसारख्या नसांमधून त्या जाड असाव्यात या पातळ रक्त सहज वाहतं, पण जर रक्त दाट असेल तर त्यांचं वहन सुरळीत होत नाही आणि बारीक नसांमध्ये अडथळा निर्माण होतो. त्यामुळे रक्तात क्लॉट्स तयार होण्याचा आणि ब्लॉकेज होण्याचा धोका वाढत असतो. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की बरेच वेळा डॉक्टर रुग्णांना ॲस्प्रिन किंवा इतर अशा प्रकारच्या औषधांचा सल्ला देतात जेणेकरून त्यांचं रक्त पातळ राहील आणि क्लॉट्स होण्याचा धोका कमी होईल. ही औषधं प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून दिली जातात, विशेषतः त्या लोकांसाठी ज्यांना ब्लॉकेज होण्याचा धोका जास्त असतो. मित्रांनो, ब्लड थिनिंग हा एक फक्त कॉन्सेप्ट नाही तर तो एक लाईफ सेव्हिंग प्रोसेस आहे. त्यामुळे स्ट्रोक, हार्ट अटॅकचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. म्हणजे तुमची एनर्जी लेवल जास्त राहते, ब्लड प्रेशर नॉर्मल राहतं आणि क्रॉनिक इन्फ्लेमेशनचा धोका कमी होतो. पण सर्वात मोठा प्रश्न म्हणजे रक्त पातळ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे औषधं जी सिव्हिअर केसमध्ये डॉक्टर देतात आणि दुसरं म्हणजे तुमच्या आहारात अशा गोष्टींचा समावेश करणे ज्या नैसर्गिकरित्या रक्त पातळ ठेवतात. तर आज आपण औषधांबद्दल नाही तर सात अन्नपदार्थांबद्दल बोलणार आहोत जे तुम्ही आजपासून सुरुवात करू शकता कोणत्याही भीतीशिवाय आणि साईड इफेक्टशिवाय. मित्रांनो, रक्त पातळ ठेवण्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे डायटरी चेंजेस, म्हणजे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल. होय, तुम्ही जे खाता त्याचा थेट परिणाम तुमच्या रक्तभिसरणावर होतो. रक्त पातळ करण्यासाठी तुम्हाला डाएटमध्ये काही विशिष्ट पदार्थ समाविष्ट करावे लागतील. त्यातील पहिला प्रकार म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असलेले पदार्थ. होय मित्रांनो, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तुमच्या रक्ताची वाहण्याची क्षमता सुधारतो आणि क्लॉट्स बनण्याचा धोका कमी करतो. ओमेगा थ्री एक प्रकारचं हेल्दी फॅट आहे जे की अलसी, अक्रोड, avocado, sunflower seeds, chia seeds आणि फॅटी फिशेस जसे की शिंगडा, रोहू, सॅल्मन यामध्ये आढळतो. त्यामुळे हे सर्व पदार्थ नैसर्गिक ब्लड थिनर म्हणून काम करतात.
दुसरं म्हणजे लसूण होय. लसूण सुद्धा रक्त पातळ करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी घरगुती उपाय आहे. हे नसांमध्ये क्लॉटिंग होण्यापासून वाचवतं, सूज कमी करतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि नसांमध्ये साफसफाईचं काम करीत असतो. जर तुम्हाला लसूण वापरायचं असेल तर दोन ते तीन लसूण पाकळ्या सकाळी उपवासापोटी कापून थोडा वेळ बाजूला ठेवा, मग चावून कोमट पाण्याबरोबर खाऊन घ्याव्या. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे आले. आले हे तुम्ही पाण्यात उकळून त्याचा काढा बनवून पिऊ शकता किंवा जेवणात त्याचा लहानसा तुकडा किसून सॅलडमध्ये किंवा ड्रेसिंग म्हणून तुम्ही वापरू शकता. आल्यामध्ये सॅलिसायलेट्स असतात जे रक्त पातळ करण्यासाठी फार उपयोगी ठरतात. मित्रांनो, चौथा पदार्थ आहे हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं जे एक नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी घटक आहे. हे केवळ रक्त पातळ करत नाही तर रोगप्रतिकार शक्ती वाढवतं आणि नसातील सूज कमी करतं. हळद घरगुती उपाय म्हणून वापरण्यासाठी तुम्ही थोडीशी कच्ची हळद पाण्यात उकळून त्यात एक चिमूट काळी मिरी टाकून रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही ते पिऊ शकता किंवा तुम्ही हळद पावडर सुद्धा वापरू शकता. ती दुधात टाकून प्यायला हवे, पण दूध फॅटी किंवा फ्री असावं. पाचव्या क्रमांकावर येतं व्हिटॅमिन ई असलेले पदार्थ, जसं की बदाम, सनफ्लावर सीड्स आणि पालक. हे पदार्थ सुद्धा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये समाविष्ट करू शकता. सहावी गोष्ट जी आहे डार्क चॉकलेट. होय, जर तुम्ही दररोज थोडी डार्क चॉकलेट खाल्ली तरीही तुमचं रक्त पातळ राहतं आणि नसांमध्ये क्लॉट्स होण्याचा धोका कमी करतं. डार्क चॉकलेट्समध्ये फ्लेवोनाइड्स असतात जे रक्त सर्क्युलेशन सुधारतं, तर हृदयासाठीही ते उपयुक्त असतं. मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा की किमान पंच्याहत्तर टक्के कोको असलेले चॉकलेट घ्या आणि त्यात साखर नसावी. आणि मित्रांनो, शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन कमी करा आणि हेल्दी वेट राखा. जर तुमचं वजन हेल्दी रेंजमध्ये असेल तर रक्त आपोआप चांगल्या प्रकारे वाहतं. जास्त वजनामुळे धमन्यांवरती दबाव येतो आणि क्लॉट्स होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे वजन कमी करणं सुद्धा फायदेशीर ठरतं. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा मी एकाच वेळी खूप साऱ्या पर्यायांबद्दल तुम्हाला सांगतो तेव्हा तुमच्यातले अनेक लोक गोंधळून जातात की काय खावं किंवा काय खाऊ नये किंवा सगळे एकत्र खावं किंवा एखादी गोष्ट खावी. म्हणून मी हे वेगवेगळे पर्याय तुम्हाला सांगत असतो की तुमच्याकडे भरपूर पर्याय असावेत, त्यामुळे एका गोष्टीवर तुम्ही अवलंबून राहू नये आणि तुम्ही तुमच्या सोयीने, उपलब्धतेनुसार आणि आवडीनुसार एखाद दोन गोष्टी निवडून खाण्यात समाविष्ट करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच वेळी खाण्याची गरज नाही. त्यापैकी जी तुम्हाला आवडते, सहज उपलब्ध आहे किंवा परवडते अशी गोष्ट तुम्ही ती निवडू शकता. तसेच केवळ आहार नाही तर काही लाईफस्टाईल टिप्स सुद्धा तुम्हाला पाळाव्या लागणार आहे. जसं की दिवसाला आठ ते दहा ग्लास पाणी प्यावं, दररोज थोडीफार एक्सरसाइज, वॉकिंग किंवा योगा करावा. त्यामुळे रक्तभिसरण सुधारतं, क्लॉट्स बनण्याचा धोका कमी होतो आणि तुमचं आरोग्य चांगलं राहतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, काय खावं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकं महत्त्वाचं आहे की काय खाऊ नये. म्हणून प्रोसेस फूड, रेड मीट, जास्त मीठ किंवा रिफाईंड साखर यापासून दूर राहा. मित्रांनो, एक प्रश्न अनेकांच्या मनात येतो तो असा की रक्त पातळ करणं हे सर्वांसाठी आवश्यक आहे का, की फक्त काही लोकांसाठी? तर याचं उत्तर असं आहे की हे उपाय सर्वसामान्यांसाठीही योग्य आहेत, कारण ते पूर्णतः नैसर्गिक आहेत.
आणि याचे साईड इफेक्ट नाहीत. पण काही विशिष्ट परिस्थितीत हे उपाय आणखी महत्त्वाचे ठरतात. उदाहरणार्थ, ज्या लोकांना ब्लड क्लॉटिंग किंवा हार्ट डिसीजची कौटुंबिक पार्श्वभूमी आहे त्यांच्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. किंवा जे लोक खूप सेडेंटरी लाईफस्टाईल फॉलो करतात, म्हणजे फारसे हालचाल करत नाहीत, एक्सरसाइज करत नाही, सतत बसून किंवा झोपून असतात, त्यांच्यासाठी रक्तभिसरण मंदावते, रक्त दाट होतं किंवा क्लॉट्स होण्याचा धोका वाढतो. तसंच ज्या लोकांना उच्च कोलेस्ट्रॉल किंवा उच्च बीपी आहे त्यांच्यासाठी हे उपाय हार्टसाठी प्रोटेक्टिव्ह सीड सारखे काम करतात. मित्रांनो, आता आपण नैसर्गिक ब्लड थिनिंग उपायांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली आहे, परंतु इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती समजून घेणे खूप गरजेचं आहे, ती म्हणजे सावधगिरी. सर्वात आधी बोलूया ओव्हर थिनिंगबद्दल. जर रक्त खूप पातळ झालं तर गंभीर ब्लिडिंग प्रॉब्लेम्स होऊ शकतात. किरकोळ जखमाही धोकादायक बनू शकतात, कारण ब्लड क्लॉट न झाल्यास रक्त वाहत राहील. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही आधीच अँटीकोॲग्युलंट औषध घेत असाल की जसं की ॲस्प्रिन, तर नैसर्गिक ब्लड थिनिंग पदार्थ खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, जेणेकरून ते तुम्हाला योग्य माहिती देऊ शकतील. कारण औषधं आणि नैसर्गिक उपाय एकत्र घेतल्यास रक्त फार पातळ होऊ शकतं, जे धोकादायक सुद्धा ठरू शकतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, काही नवीन शिकायला मिळालं असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याबद्दल संपूर्ण माहिती मिळू शकेल आणि योग्य निर्णय घेता येईल. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.